येणारा खासदार असा असावा की ज्या पार्टीत निवडून निवडणूक लढली त्याच पार्टीत शेवटपर्यंत त्याने टिकून राहावं. नाही या पार्टीत निवडून यायचं आणि त्या पार्टीत पळून जायचं, मग कोण्या खासदारावर भरोसा ठेवणार आहे आपण?
ते बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आता तिकडं खासदार समजा हे रायमुलकर, प्रतापराव हेच आहेत ना आमचे खासदार. तिकडे शश शशिकांत खेडेकर समजा.
जो प्रतिनिधी आम्हाला आवडेल आणि जो विकास करेल आणि जो आमचा ऐकेल, सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी जो ऐकेल त्याच्या मतदान.
कि आप अपना कीमती वोट उस व्यक्ति को दे जो सही पीएम चुन सके. और पीएम के अलावा आप स्थानीय काम कहाँ हैं? कभी हमारे गांव में इस क्षेत्र में नहीं आए हैं खासदार साहब.
येणारं सरकार शेतकऱ्याकरता काही ते करणार असावं.
तुम्हाला वाटतं येणारं सरकार शेतकऱ्यासाठी काय करेल?
आता ते कोणतं येते ते काय सांगणार आहे आपण सरकार? आता आम्ही सामान्य लोक, आमच्या हाती आहेच काय?
आम्ही जेव्हा संध्याकाळी घरी जातो तेव्हा आमची आम्हाला खूप उशीर होतो, त्यामुळे आम्हाला घरी जायला खूप उशीर होतो, अंधार पडते. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की आमची बस लवकर पाठवण्यात यावी.
देशात बुलढाणा जिल्ह्याची एक ऐतिहासिक ओळख आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता जिजामाता यांचं जन्मस्थान बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे आहे. आणि दुसरी गोष्ट, लोणार सरोवर, विश्वविख्यात लोणार सरोवर लोणारमध्ये आहे. काही महिन्या अगोदर जे एक राजकीय भूकंप आला होता, ज्यात उद्धव सरकार यांना जावे लागले होते, कारण बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आणि येथील दोन shiv sena आमदार यांनी eknath shinde यांनी जो बंड पुकारला होता त्यात त्यांनी समर्थन दर्शविले होते. येणाऱ्या काही महिन्यानंतर लोकसभा निवडणूक आहेत. आपल्यासोबत बुलढाणेकर आहेत, आपण जाणून घेणार आहोत का बुलढाणेकरांच्या मनात येणारा खासदार कसा असावा, कोणते मुद्दे, कोणते समस्या त्यांची पूर्ण झाल्या पाहिजे. सांगा सर, नेमकं आता लवकरच काही महिन्यानंतर लोकसभा निवडणूक आहेत, आपल्याला काय वाटतं कोणत्या राजकीय मुद्द्यावर चर्चा झाली पाहिजे?
खरं तर विकासाच्या मुद्द्यावर चर्चा होणं महत्त्वाचं आहे. निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरच लढल्या गेली पाहिजेत. बुलढाणा जिल्हा हा ग्रामीण जिल्हा आहे, मोठ्या विस्तारित स्वरूपामध्ये बुलढाणा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील शेतकरी, गोरगरीब, सामान्य जनतेला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे कसं नेता येईल या बाबतीत प्रयत्न होणं गरजेचं आहे. त्यासाठी खामगाव जालना हा रेल्वे मार्ग होणं महत्त्वाचं आहे. नदीजोड प्रकल्प हाही भाग महत्त्वाचा आहे. बुलढाणा जिल्ह्याचे विद्यमान खासदार यांनी या बाबतीत पुढाकार घेतलेला आहे, तो अतिशय स्तुत्यप्रिय आहे.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही म्हणजे मतदान करता, कोणता मुद्दा मुद्दा लक्षात ठेवून आपण मतदान करता?
मतदान हा विषय असा की विकासाच्या मुद्द्यावर मतदान व्हायला पाहिजे आणि जेवढे कॅन्डिडेट निवडणुकीमध्ये उभे असतील त्याच्यामध्ये जे विकासाभिमुख किंवा विकासाला प्राधान्य देणारा कॅन्डिडेट असेल त्याला मतदान व्हायला पाहिजे.
मागील पाच वर्षात असा कोणता मोठा त्रास जो तुम्हाला आजही जाणवतो?
आता माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर मी एक शिक्षक म्हणून तुमच्यासमोर बोलून राहिलो, तर शैक्षणिक क्षेत्रातले काही प्रश्न जर म्हटले तर शिक्षकांचा एक कळीचा महत्त्वाचा एक म्हणजे त्यांच्या आत्मीयतेचा मुद्दा असा आहे की एक जुनी पेन्शन सरसकट जर लावता आली तर त्या दृष्टिकोनातनं सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, मोदी साहेब असतील, त्यांनी या दृष्टिकोनातून विचार करावा आणि राज्य सरकारला तशा प्रकारची मदत करून राज्य सरकारने सुद्धा पुढाकार घेऊन सरसकट जुनी पेन्शन योजना सगळ्या शिक्षकांना लागू करावी, असं माझं शिक्षक म्हणून एक मत आहे.
तुमचे खासदार कोण आहे आणि त्यांनी मागील पाच वर्षात कोणते विकास कार्य केले?
आमच्या या जिल्ह्याचे खासदार आहेत Prataprao jadhav, तर मूळगाव मादनी. खरं पाहता आधीच्या प्रश्नावर मी आपले दोन सेकंद घेतो की आपण विचारलं होतं की कुठला विका विकासाच्या मुद्द्यावर मतदान होणार किंवा कसं होणार. तर सध्या कळीचा मुद्दा असलेला स्पर्धा परीक्षा जे मुलं देत आहेत एम पी एस सी वगैरे, हा मुद्दा आणि पारदर्शक परीक्षा, ज्या परीक्षेच्या घोटाळे जे होत आहेत त्या झाल्या नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट बेरोजगारी, कुठल्याही वॅकन्सीज भरल्या जात नाहीत, या मुद्द्यावर मतदान व्हायला पाहिजे, हा एक पहिला मुद्दा. दुसरा तुम्ही विचारलेला प्रश्न आहे की आमच्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत हे मूळ शेतकरी आहेत, आदर्श कास्तकार आहेत आणि त्यामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे जिकरीचे प्रश्न त्यांनी मांडून आणि लोकांना जे काही पीक पीक विमा असेल, गारपीटग्रस्त शेतकरी असतील त्यांना मोलाचं योगदान देण्याचं काम खासदार prataprao jadhav यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर खामगाव ते शेगाव खामगाव ते शेगाव जो रेल्वे रेल्वे मार्ग आहे, जालना सॉरी खा जालन्यापर्यंतचा रेल्वे मार्गाचा जो मुद्दा होता तोही सर्वसामान्यांसाठी अतिशय जिकरीचा होता, तो सोडवण्यासुद्धा खासदार साहेबांनी यश प्राप्त केलं. आणि त्यांनी खासदार साहेबांनी बेरोजगारांना त्यांच्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून असेल, इतर काही संस्थेच्या माध्यमातून असेल, त्यांनी बऱ्याचशा बेरोजगारांना रोजगाराची संधीसुद्धा दिलेली आहे.
आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी प्रश्न करणार आहोत. सर, सांगा मला, ते सध्या शेतकऱ्यात मोठी समस्या, तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या शेतीमालाचा भाव वाढवण्याची समस्या आहे. शेतीचा मालामाल मिळायलाच पाहिजे.
आणि आता लवकरच लोकसभा निवडणूक होणार आहे, कोणता मुद्दा तुम्ही लक्षात ठेवून मतदान करणार?
आम्हाला ज्या पुढाऱ्यानं काम केलं त्याचा मुद्दा लक्षात ठेवून आम्ही ते मतदान करणार.
आम्ही तेच करणार सर. आमची मागणी अशी आहे की बा शेतीमालाला भाव मिळावा, पहिला प्रश्न आहे आमचा. आणि शेतकऱ्यांना कसं आहे बा, थोडे थोडे शेत शेतकऱ्याला या बाकीच्या लोकांनी अडचणीत आणू नये अशी आमची मागणी आहे. येणाऱ्या खासदाराकडून ह्याच अपेक्षा आहे आमच्या, शेतकऱ्याच्या भाव मालाला भाव मिळावा. आमचे बुलढाणा जिल्ह्याचे खासदार आता तिकडं खासदार समजा हे रायमुलकर, प्रतापराव हेच आहेत ना आमचे खासदार. तिकडे शश शशिकांत खेडेकर समजा एक तिकडं.
खासदार एकच असतो बुलढाणा जिल्ह्यात, किती आहे?
Prataprao Jadhav समजा त्यानं त्याच्या विकास त्यानं जो विकास केला हे आता आम्ही कसं ते त्याच्यापर्यंत त्यानं विकास केलाच, त्यानं विकास केला नाही असं.
त्यांनी पाच वर्षात काय विकास कार्य केलेला आहे?
पण आमच्यापर्यंत आमच्या कसं आहे, आमचा तालुका सिंदखेड राजा आहे, आमच्या इकडे काही त्यानं विकास केलेला नाही.
शेतकऱ्यासाठी काय केलं त्यांनी?
शेतकऱ्यासाठी काहीच नाही केलं त्यानं. शेतकऱ्यासाठी काय केलं? काहीच नाही केलं.
नाही, लगेच तुम्हाला लगेच काय, लगेचसाठी काय,
लघवीसाठी म्हणजे इथं मेहकरमध्ये एवढी कठीण परि परिस्थिती आहे की बुवा महिलाला तिथं खालच्या लोणारी शिवर जागाच नाही महिला करता, लघवीला जाण्याकरता जागा नाही, पुरुषांना उभं राहा करण्याकरता बी जागा नाही. जे स्टँड होतं ते मोडून गेलेलं आहे खालच्या लोणारी शिवर. तर ते मेहकरमध्ये एवढी कठीण परिस्थिती आहे. इकडे बी आता समजा हा डेपो तर समजा नवीनच झाला, हे काय समजा साऱ्यालाच माहिती आहे, पण ही परिस्थिती मेहकरमध्ये भयन भयान कठीण आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
हो, तेच ना मग, हेच डेपोचे अशी मागणी आमचं, दुसरं काय.
डेपो होईल ना मग, डेपो तर काय डेपो चालू आहे,
हां.
कोणता तुम्हाला असा कोणता मुद्दा वाटतो की तो म्हणजे सॉल्व्ह झाला पाहिजे शेतकऱ्यांचा?
अहो, शेतीला भावच नाही. सोयाबीन त्या खर्च आम्हाला फिटेल नाही.
शेतीमालाला भाव नाही,
सोयाबीन पेराय गेलं तर, विकाय गेलं तर त्याचा नुकसान
नुकसान भरपाई भरपाईसाठी आपल्या खासदारांनी काय तुमच्यासाठी केलेलं आहे का?
नुकसान भरपाई एवढी तेवढी दिली, पण तेवढी आमच्या लोक पोहोचत नाही ना.
पोहोचत नाही. हां, भ्रष्टाचार भक्कमच आहे ना.
मधातच लय हे करायला लागले ना. हो, भ्रष्टाचार व्हायला लागला आणि न्याय काय मिळेल नाही कोणताच.
आता जो विमा दिला त्या विम्याचं काय चालू आहे?
हो, काहीच नाही ना.
चालले मग ते शंभर द्या, दोनशे द्या, हे कोणी येते भुसकून का हो तुमचा सर्वे करायचा द्या दोनशे रुपये.
हां, असं व्हायला लागलं. दोनशे आणि चारशे कोणी मागते, असं व्हायला लागलं ना त्या.
हां, मनमानी का हो
पावत्या पावत्या असून भेटून
हो,
तुमचे दहा नावं आले आणि वीस
राहिला.
त्याच्यातच का.
नावं.
बरं, सध्या जे शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप हे आता निवडणूक सोबत लढणार आहे आणि त्यांच्या विरोधात आपले congress, शरद पवार आणि उद्धव ठाकरे गट आहे. कोणता गट भारू पड म्हणजे भारी पडू शकते?
नाही, गट गट भारी पडायला पाहिजे, पण त्या कामं केल्यानंतरचा विचार होईल. सध्या विचार होऊ शकत नाही ना.
नाही, शरद पवार पण आपले मुख्यमंत्री आलेले आहेत, congress पण सत्ता होती आणि काय म्हणतात त्याला आपला शरद पवार पण त्यांनी विकास केलेला आहे.
हो ना, आहेत ना. हो, आहे आहे.
तर यामुळे तुम्हाला काय वाटतं की शिंदे गट किंवा अजित पवार आणि भाजप किंवा congress, शरद पवार आणि उद्धव ठाकरे हा नेमकं कोणते म्हणजे हा गट म्हणजे भारी पडू शकतो, त्यांना म्हणजे विजय प्राप्त होऊ शकतो?
कारण त्या गटाचा असा विषय आहे की मोदीने जे कामं केले ते कोणीच कामं नाही केले. याने सारे खायचे कामं केले. तर एक तर रोड केले, केले का नाही रोड? मग.
मो मोदीने भरपूर कामं केले सर. कसं गरिबा गुरिबाले समजा पगार देणं, पुन्हा आता कसं हे एस टी फुकट करणं, हे मोदीचे कामं. पुन्हा आता रोड भरपूर केले त्याने. असं आहे की बा आमची अशी अपेक्षा आहे, असं वाटतं आहे आम्हाला की बा कसं मोदी सत्तेवर राहील अशी एक आमची अपेक्षा आहे.
मागील पाच वर्षात काय कार्य केलेले आहेत?
बुलढाणा जिल्ह्याचे खासदार Prataprao Jadhav यांनी मागच्या पाच वर्षामध्ये अजून काही विकासाची दिशा काही लोकांना दाखवलेली नाही. आणि इथं या मेहकरचं बसस्टँड जे आहे हे बसस्टँड अजून पेंडिंग पडलेलं आहे, त्याचं अजून काही बांधकाम वगैरे ब पूर्ण झालेलं नाही.
किती वर्षापासून पडले?
दोन चार वर्षापासून. हां, आणि इथं स प्रवाशांची फार गैरसोय होते. न त्यांना संडासला लघवीला जायला अडचण होते, लेडीजला तर फारच प्रॉब्लेम येतो. त्यामुळं अजून त्यांनी या विकासाकडे काही लक्ष दिलेलं नाही.
बरं, येणाऱ्या लोकसभेत तुम्ही कोणता मुद्दा लक्षात घेऊन मतदान करणार?
मी आम्ही जो विकास करेल, जो प्रतिनिधी आम्हाला आवडेल आणि जो विकास करेल आणि जो आमचा ऐकेल, सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी जो ऐकेल त्याच्या मतदान करणार आहे.
आमच्या गावामध्ये बस उशिरा आल्यामुळे आमचे शिक्षण मागे पडत आहे आणि आम्ही जेव्हा संध्याकाळी घरी जातो तेव्हा आमची आम्हाला खूप उशीर होतो. त्यामुळे आम्हाला घरी जायला खूप उशीर होतो, अंधार पडते. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की आमची बस लवकर पाठवण्यात यावी.
येणारा खासदार कसा असावा, काय म्हणणं आहे तुमचं?
येणारा खासदार असा असावा की ज्या पार्टीत निवडून आ- निवडणूक लढली त्याच पार्टीत शेवटपर्यंत त्यानं टिकून राहावं. नाही या पार्टीत निवडून यायचं आणि त्या पार्टीत पळून जायचं. मग कोण्या खासदारावर भरोसा ठेवणार आहे आपण का कोण्या आमदारावर भरोसा ठेवणार आहे? हा, शिंदे गटातला खासदार असला तो ठाकरे गटात पळते, ठाकरे गटातला खासदार असला तो शिंदे गटात पळते, किंवा शरद पवार गटातला असला तो शिंदे गटात जाते का भाजपात जाते. मग कोण्या आमदार खासदारावर आणि आमदार भरोसा ठेवायचा? हा, असा प्रामाणिक
म्हणजे हे हे जे म्हणजे हे हे जे इकडे तिकडे जातात तर त्या म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का त्यांच्या इकडे तिकडे जाण्यामुळे म्हणजे जनतेचा हाल होतो तुम्हाला वाटतं?
हां, जनतेचे हाल व्हाच लागले. ते कोणी एकाला बोलतात यानं असं केलं, त्यानं तसं केलं, यानं बंगला बांधला, त्यानं गाडी घेतली, का त्यानं इथे इतके विकास कामे केले, आणि कोणाचंच काम नाही. काय काम आहे?
बरं, ते राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये जे फाटाफूट झालेली आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
याबद्दल एकच म्हणणं आहे, राष्ट्रवादी शिवसेनेत फाटाफूट व्हायला पाहिजे नव्हती. त्यांना हे पाच वर्ष टिकून ठेवायला पाहिजे होते, तेव्हा त्याला किंमत राहिली असती. यायला काय किंमत आहे? काहीच किंमत नाही.
तुम्हाला असं वाटतं का उद्धव ठाकरे एकटे पडले किंवा त्यांना आता येणाऱ्या लोकसभेत त्यांना सहानुभूती लोकांची मिळेल?
सहानुभूती तर मिळणारच आहे. एकटे थोडे त्याच्या मागं बी काही लोक आहेत, काही यायच्या बी मागं लोक आहेत, पण त्याच्या मागं जे लोक असतील त्या त्याला धरून राहा, यायच्या मागं जे लोक असतील त्या यायले यायला धरून राहा, नाही मग इकडून निवडून यायचं आणि तिकडे पळून जायचं. चाललं गुवाहाटीला का कशाला काय शेण खायला काय काय खायला तर.
येणाऱ्या लोकसभेत कोणता मुद्दा लक्षात घेऊन तुम्ही मतदान करणार?
देखिए, सबसे पहले तो मैं बता दूं आपको कि लास्ट टाइम में जो मैंने वोट किया था दो हज़ार उन्नीस में, तो बड़ा मजबूरन वोट किया था, क्योंकि मेरा वोट बहुत कीमती है। यहाँ से जाकर वो पीएम चुनते हैं, लेकिन कोई वोट मांगने नहीं आया, तो किस बुनियाद पर मैं वोट दूं? सर, पिछले खासदार के उस वक्त दर्शन नहीं हुए थे, आज भी दर्शन नहीं हुए। हम जीगांव पर क्लब की बात करते हैं, हम रोड की बात करते हैं, हम रेलवे की बात करते हैं, खामगांव ज़िले की बात करते हैं कि खामगांव ज़िला बनना चाहिए, लेकिन ये लोग कभी ज़िले का आंदोलन हो तब आपको हाजिर दिखाई देंगे, तब और जहां जीगांव पर क्लब की बात हो उद्घाटन के टाइम में हाजिर हो गए, बाकी तो मुझे कहीं ये नज़र ही नहीं आए। और बड़ी मजबूरी थी जो मैंने वोट दिया था। इस बार क्या सोच के वोट दूं, मैं ये सोच के परेशान हूँ, क्योंकि मेरा वोट बड़ा मूल्यवान है, बहुत कीमती है।
क्योंकि ये वोट पीएम चुनता है. और अफसोस की बात ये है कि वोट मांगने न राष्ट्रवादी आई है, न congress आई है, न भाजपा आई थी, न shiv sena आई थी, लेकिन prataprao jadhav जी चुनकर ज़रूर आ गए थे. अब वो किस बुनियाद पर आए थे? मुझे ऐसा लगता है कि पीएम नरेंद्र मोदी के जो कार्य है, कहीं ना कहीं उस बेस पर लोगों ने उनको वोट दे दिया होगा. लेकिन मैं निवेदन करूंगा, सभी से गुजारिश करूंगा कि आप अपना कीमती वोट उस व्यक्ति को दे जो सही पीएम चुन सके. और पीएम के अलावा आप स्थानीय काम कहाँ हैं? कभी हमारे गांव में, इस क्षेत्र में नहीं आए हैं खासदार साहब. और आज की ये पहली बार ऐसी बात नहीं है कि भाई shiv sena की बात है, इससे पहले भी कई बार ऐसी घटनाएं हो चुकी है कि लोग कभी पहुंचे ही नहीं. अब बताइए, आप मुझसे सवाल कर रहे हैं कि आप वोट कैसे, किस बुनियाद पर दे, तो मैं आपसे भी जानना चाहता हूं साहब, आपके दर्शकों से भी जानना चाहता हूं कि वोट हम किस बुनियाद पर दे, हमको भी बताएं. मुझे लगता है कि इस बार मैं वोट नहीं करूंगा.
eknath shinde जो बंड पुकारला होता, उद्धव ठाकरे म्हणतात की त्यांनी गद्दारी केली, आपण काय म्हणा?
त्यांनी जे भाजपसोबत केलं उद्धव ठाकरे साहेबांनी, तेच त्यांना परतफेड शिंदे साहेबांनी करून दिली.
अहो, सरकारबद्दल मी सांगितलं की आत्तापर्यंत जेवढे गव्हर्नमेंट काय जे झाले असतील, शेतकऱ्याकरता काहीच केलं नाही कोण. उलट आम्ही त्याला खाऊ घालतो पण आमच्यावरच उलटून राहिले. कोणत्याच सरकारने नाही केलं असं. एका सरकारचं नाही नाव घ्यायचं, कोणतं सगळं जे आलं ते आता लोक तसं.
बरं, येणारं सरकार कसं असावं?
येणारं सरकार शेतकऱ्याकरता काही ते करणारं असावं.
तुम्हाला वाटतं येणारं सरकार शेतकऱ्यासाठी काय करेल?
आता ते कोणतं येते ते काय सांगणार आहे आपण सरकार? आता आम्ही सामान्य लोक, आमच्या हाती आहेत काय? हां,
आपले मागील जे खासदार होते, सध्या जे खासदार आहेत, त्यांनी काय केलं शेतकऱ्यासाठी?
ते अहो, मी सांगितलं सरकार म्हणल्यावर कोणताही खासदार आता लोकाला काहीच नाही केलं, कोणत्या आमदाराला काहीच नाही केलं, शेतकऱ्याकरता काहीच नाही केलं.
बरं, कोणत्या मुद्द्यावर म्हणजे राजकीय चर्चा झाला पाहिजे तुम्हाला वाटतं?
आम्हाला काय नाही, आमच्या शेतकऱ्याला फक्त आमचा मालाला भाव पाहिजे, बाकी आम्हाला शेतकऱ्याला दुसरं पाहिजेत काय? काहीच नाही पाहिजे आमच्या शेतकऱ्याला बाकी.
मी दिनेश राठी, खामगाव व्यापारी आहे. माझे सरकारला हेच निवेदन आहे की आम्हाला इन्कम टॅक्समध्ये सूट देण्यात यावी. जी सूट आता वीस दहा पर्सेंट, वीस पर्सेंट, तीस पर्सेंट आहे, त्याचा स्लॅब वाढवून देण्यात यावा. अजून आम आमची अपेक्षा काहीच नाही. जी एस टीमध्ये बी सवलत देण्यात यावी. आम्ही आम्हाला त्याच्या काही ना काही बेनिफिट भेटायला पाहिजे.
तीनशे सत्तर कलम हटवण्यात आली, याबद्दल आपण काय म्हणाल?
अ, भाजप सरकारच्या काळात तीनशे सत्तर कलम हटवण्यात आली. याबद्दल विषय असा आहे की देशातील कुठलाही नागरिक हा त्या ठिकाणी जाऊन जमीन खरेदी करू शकतो, प्रॉपर्टी घेऊ शकतो, परंतु देशातील महागाईचा उच्चांक एवढा वाढलेला आहे की परिणामी या शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य नागरिकांना इथलेच प्रॉपर्टी विकायची पाळी आलेली आहे. आणि म्हणूनच देशातील आपल्या सरकारने ठोस या अंतर्गत, महागाई अंतर्गत व बेरोजगारी अंतर्गत हे ठोस पावलं उचलण्यात यावी अशी माझी सरकारला विनंती आहे.
बावीस जानेवारीला राम मंदिर प्राणप्रतिष्ठा होणार आहे, काय म्हणाल?
राम मंदिर होत आहे हे सर्व विश्वासाठीच एक आनंदाची बाब आहे आणि मोदी साहेबांनी जे बोलले होते तेच करून दाखवलं. मोदी हे तो मुमकिन आहे, खरं खरं त्यांचं वाक्य ठरलं आणि राम मंदिर हा सर्वांचा अस्तित्वाचा विषय आहे.
सर्व भारतीयांसाठी हा खूप मोठा विषय आहे आणि रामापासूनच आपल्या सर्वांची सुरुवात होते. जसं सकाळी उठल्या उठल्या आपण राम राम मंडळी म्हणतो, त्याच भावनेप्रमाणे हा राम मंदिराची स्थापना झालेली आहे आणि राम मंदिर होत आहे हे सर्वांसाठी माझ्या माझ्यामध्ये तरी चांगलाच विषय आहे.
काही राजकीय पक्ष विरोध करताय?
नाही, राजकीय पक्षांनी विरोध यामध्ये मला तरी वाटते करूच नाही, कारण हा भावनिक विषय आहे आणि राम म्हटल्यानंतर इथं विषय संपून जाते. त्यामुळे राजकीय पक्षाने यामध्ये कुठं हात घालू नये, कारण येणाऱ्या लोकसभा विधानसभा ज्या आहेत यामध्ये जर लोकांच्या भावना दुखवल्या गेल्या तर निश्चित याचे परिणाम या ज्या बी भावना दुखवणाऱ्या राजकीय पक्षांना भोगण्याचे काम पडू शकते असं मला वाटतं.
राहुल गांधी यांनी यात्रा सुरू केलेली आहे, काय म्हणाल आपण?
हम आम आम्हाला तर त्यांना जे यात्रा काढली त्यांना मनापासून अभिनंदन करतो, पर जे यात्रा काढली आहे तर त्याचा काही प्रसाद होणार नाही आणि काही फायदा होणार नाही. मला असं वाटतं का जे सध्या रोजगार जे जे चालू आहे सध्या रोजगारच्या हिशोबानं का बा मुद्दे आहेत का बा रोजगार महागाई जास्ती वाढलेली आहे त्याच्यामध्ये बो मुद्दे बोलावं यांना राहुल गांधीनं. त्याच्यामुळंच congress चे जे समजा सध्या सत्ता नाही त्याच्यामुळंच हे यात्रेमुळं काही फरक पडणार नाही असं मला काही वाटते.
बुलढाण्याचा इतिहास आपण पाहिला तर बुलढाणामध्ये बुलढाणाच्या जिल्ह्यात जे खासदार पद आहे एकोणीसशे नव्याण्णवपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत हा शिवसेनाकडे राहिलेला आहे. आता लवकरच लोकसभा होतील आणि निवडणूक होतील आणि निकाल येतील. ते निकाल आल्यानंतरच कळेल की बुलढाणेकरांनी कोणाला आपली पहिली पसंती दर्शवली. कॅमेरा पर्सन देवीदाससोबत जका खान, बुलढाणा, Mumbai Tak.